Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
रावेर लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या भाजपच्या उमेदवार रक्षाताई खडसे या विजयी झालेल्या आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवार रक्षा खडसे यांनी विजयाची हॅट्रिक साधत विजय संपादन केलाय. जवळपास 2 लाखपेक्षा जास्त मतांनी रक्षा खडसे यांनी लीड घेत विजय मिळवला. शरद पवार गटाचे श्रीराम पाटील यांचा त्यांनी पराभव केला. रावेरमध्ये रक्षा खडसे यांनी तिसऱ्यांदा विजय मिळवला आहे. 19व्या फेरीपर्यंत रक्षा खडसे यांना एकूण 5,24,480 मते मिळाली, तर श्रीराम पाटील यांना 3,12,418 मते मिळाली. त्यानुसार रक्षा खडसेंनी तब्बल 2 लाखपेक्षा जास्त मतांनी आघाडी घेत त्यांनी विजय मिळवलाय. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.